मित्रांनो, निवडणूक जाहीर झाली की टीव्हीवर एक शब्द सतत झळकतो, आचारसंहिता लागू झाली. कधी विचार केलात का, ही आचारसंहिता म्हणजे नेमकं काय असतं? कोण बनवतं, कोण पाळतं आणि कोण मोडतं? आणि महत्त्वाचं म्हणजे का सगळे नेते अचानक शांत होतात, पोस्टर उतरवतात, कामं थांबवतात? आज आपण उलगडणार आहोत या या लोकशाहीच्या सर्वात महत्त्वाच्या आणि शक्तिशाली शिस्तीचं नाव निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय. मित्रांनो, आचारसंहिता म्हणजे कायद्याच्या चौकटीबाहेरचं पण नैतिक बंधन असलेले नियम. इंग्रजीत म्हणतात कोड ऑफ कंडक्ट. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा राजकारणातला फ्री फायर मोड बंद करून सगळ्यांना समान मैदानावर खेळायला लावणं म्हणजे आचारसंहिता. राजकीय पक्ष, उमेदवार, मंत्री, सत्ताधारी आणि विरोधक सगळ्यांसाठी एकच नियम, एकच शिस्त, एकच मोजमाप. ही फक्त काही नियमांची यादी नाही, तर ती लोकशाहीच्या आरशातल्या प्रामाणिकतेची खूण आहे. थोडं मागं जाऊया. एकोणीसशे साठच्या दशकात भारतात निवडणुका होत होत्या, पण तक्रारी प्रचंड होत्या. सत्ताधारी आपली ताकद वापरून प्रचार करत, सरकारी यंत्रणा वाकून मतं खेचत. लोक म्हणायचे निवडणूक म्हणजे आधीच ठरलेला निकाल. मग निवडणूक आयोगानं ठरवलं, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर राजकीय पक्षांना एका नियमांच्या चौकटीत बसवायला हवं. आणि तिथून जन्म झाला आदर्श आचारसंहितेचा. एकोणीसशे बासष्टच्या केरळ विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा, पुढे एकोणीसशे एकोणऐंशी पासून ती संपूर्ण देशभर लागू झाली. मित्रांनो, निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या क्षणापासून आचारसंहिता लागू होते. म्हणजे बघा, तारीख सांगितली तेवढ्यातच सगळं फ्रीज मोडमध्ये जातं. सरकारी कार्यालयं, मंत्री, अधिकारी सगळ्यांना नियम लागतात. कोणते नवीन प्रकल्प जाहीर करायचा नाही, नवं काम सुरू करायचं नाही, जाहिराती, होर्डिंग सगळं थांबवायचं. कारण निवडणुका म्हणजे सत्तेचा मेळा नाही, तो लोकशाहीचा सण आहे. आणि या सणात कोणालाही सरकारी गिफ्ट द्यायचा अधिकार नाही. आता एक गोष्ट नीट ऐका, या आचारसंहितेत काही नियम आहेत, ते प्रत्येकाला पाळणं गरजेचं आहे. नियम क्रमांक एक, मतदारांना पैसा किंवा भेटवस्तू देणं हा थेट गुन्हा आहे. कोणताही उमेदवार म्हणाला हे घ्या पैसे मतं द्या, तर तो आचारसंहितेचा मोठा भंग आहे. अगदी मिठाईचा बॉक्स देऊन मतं मागणं हा सुद्धा गुन्हा ठरू शकतो. नियम क्रमांक दोन, नवीन घोषणा, नवीन प्रकल्प बंद. सरकार असलं म्हणून कुणी काहीही करू शकत नाही. आम्ही नवीन रस्ता करू, नवीन घरं देऊ, कारण यामुळे निवडणुकीवरती परिणाम होतो. नियम क्रमांक तीन, अधिकाऱ्यांची बदली अजिबात चालणार नाही. सत्ताधाऱ्यांना आवडणारा अधिकारी असला म्हणून त्याला जागा देणं, त्याची बदली करणं किंवा विरोधकांना त्रास देण्यासाठी एखाद्या अधिकाऱ्याला बदलणं या सगळ्या गोष्टीला मनाई आहे. नियम क्रमांक चार, मतदारांवरती दबाव हा सुद्धा गुन्हा आहे. तुम्ही आम्हाला मत नाही दिलं तर तुम्हाला पाहून घेऊ, पाहू असा धाक दाखवणं म्हणजे आचारसंहितेचा भंग. नियम क्रमांक पाच, सभा मोर्चे मिळावे, परवानगीशिवाय नाही. आचारसंहिता लागली की प्रत्येक सभेसाठी पोलीस परवानगी आवश्यक असते, कारण कायदा आणि सुव्यवस्था सर्वात महत्त्वाची आहे. नियम क्रमांक सहा, विरोधकांचा पुतळा जाळणं, अपमानकारक भाषणं करणं या सगळ्या गोष्टीस मनाई आहे. निवडणूक ही स्पर्धा आहे, द्वेषाचा बाजार नाही. निवडणूक आयोग म्हणजे देशाच्या लोकशाहीचा रेफरी. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस नुसार आयोगाकडे संपूर्ण नियंत्रण असतं. केंद्र, राज्य सरकार, राजकीय पक्ष आणि उमेदवार या सगळ्यांवर.
त्यांचं म्हणणं म्हणजे निवडणुकीच्या काळात अंतिम आदेश आहे. या सगळ्यामध्ये एक एक नियम, एक एक परिस्थिती या सगळ्यांनी ठरवून दिलेली आहे. मित्रांनो, आचारसंहिता म्हणजे निवडणुकीचा ब्रेक सिस्टीम आहे. ती सत्तेचा वेग मर्यादित ठेवते. तिचं उद्दिष्ट सोपं आहे, निवडणूक निपक्ष, पारदर्शक आणि विश्वासार्ह बनवणं, लोकांचा विश्वास टिकवणं, पैशाचा, सत्तेचा, धमक्यांचा वापर रोखणं आणि प्रत्येक उमेदवाराला समान संधी देणं. आचारसंहिता लागू झाल्यापासून निकाल जाहीर जाहीर होईपर्यंत ती चालते. या काळात राज्याचे मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार सगळे समान नागरिक असतात. कोणी सरकारी वाहन, सरकारी पैसे, सरकारी कर्मचारी प्रचारासाठी वापरू शकत नाही. सत्ताधारी असो वा विरोधक, सगळे एकाच रेषेवर उभे राहतात. हेच तिचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. जरा इथं राजकारण रंगतं. आचारसंहितेचा भंग झाला की निवडणूक आयोग लगेच नोटीस देतो. पुरावे सापडले की प्रचार बंद, उमेदवारी रद्द किंवा पोलिसांमध्ये गुन्हा. काही वेळा मंत्रीसुद्धा कारवाईतून सुटलेले नाही. ज्यांनी सरकारी मंचावरून मतं मागितली किंवा सरकारी जाहिरा जाहिराती वापरल्या त्यांच्यावर तडक कारवाई झाली. आता विचार करा, जर आचारसंहिता नसती तर निवडणुकीत काय झालं असतं? सत्ताधारी फुकटात जाहिराती करतात, विरोधकांचा आवाज दाबला गेला असता. पण आचारसंहितेमुळं निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढते. भ्रष्टाचार, लाचलुचपत, दडपशाही कमी होते. मतदारांमध्ये न्याय आणि विश्वास निर्माण होतो. थोडक्यात लोकशाहीला ऑक्सिजन मिळतो. पण मित्रांनो, आजच्या काळात आचारसंहिता खरंच पाळली जाते का? टीव्हीवर, सोशल मीडियावर, नेत्यांच्या भाषणांमध्ये पण काही असो तरीही प्रत्येक वेळी निवडणूक आयोग उभा राहतो आणि म्हणतो, लोकशाही अजून जिवंत आहे. आचारसंहितेचं अस्तित्व हेच त्याचा पुरावा आहे. निवडणुकीच्या गोंगाटातही जेव्हा सरकारी फायली थांबतात, जेव्हा मंत्री भाषणात शब्द जपून वापरतात, तेव्हा समजा आचारसंहिता लागू झाली. ते आपल्याला आठवण करून देते, सत्ता तात्पुरती असते पण शिस्त कायमस्वरूपी असते. आणि यातच लोकशाहीचं सौंदर्य खऱ्या अर्थानं आहे. जनतेला दिलं गेलेलं अधिकाराचं मत कुठल्याही दबावाशिवाय उमटतं. मित्रांनो, निवडणूक आचारसंहिता म्हणजे केवळ नियम नाही, तर तो आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.